साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळं येतील. तसेच या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होते. या झाडाला नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्माजन्मांतरीचे पापे देखील नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. या औदुंबराच्या झाडाला एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोगासारखे भयंकर रोग देखील जातात. औदुंबराच्या सावलीत जप अनुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंतपटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य अशा प्रकारे सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. औदुंबराची एक छोटीशी कथा आहे, ती मी तुम्हाला सांगणार आहे. प्रभू विष्णू हिरण्यकश्यपचा संहार करण्यासाठी औदुंबर वृक्षातून लाकडी खांबातून नरसिंहाच्या रूपात प्रगट झाले. हिरण्यकश्यप नावाचा दैत्य होता, ज्याला देव, दानव, मानव कोणीही त्याला मारू शकत नव्हतं. घराबाहेर कुठेही मारू शकत नाही. अर्थात त्याला मृत्यू नाही असा वर ब्रह्मदेवांकडून मिळाला होता. पण याने तो फार उन्मत्त झाला आणि स्वतःला अजिंक्य मानत होता. त्याच्या मुलाचे नाव प्रल्हाद होते आणि तो विष्णुभक्त होता. सतत
विष्णूचे नामस्मरण करत असल्यामुळे हिरण्यकश्यपने अनेकदा त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला, परंतु सुदैवाने ते काही शक्य झाले नाही. अखेर कंटाळून हिरण्यकश्यप प्रल्हादाला म्हणाला की तुझा रक्षक देव कुठे आहे सांग. तेव्हा बालक प्रल्हाद म्हणाला की ते चराचरात सर्वत्र आहे. त्यावर हिरण्यकश्यप म्हणाला की मग तुझा देव या खांबात आहे का? तर प्रल्हाद म्हणाला होय. हे ऐकताच संतापाच्या भरात हिरण्यकश्यपने त्या खांबाला जोराने लाथ मारली. तेव्हा त्या खांबातून वरचा भाग सिंहाचा आणि खालचा भाग मानव शरीरासारखा असा नृसिंह रूपात श्री विष्णू बाहेर पडले. त्यांनी आपल्या प्रखर नखांनी हिरण्यकश्यपला महालाच्या उंबरठ्यावर आपल्या मांडीवर ठेवून त्याचे पोट फाडून ठार मारले. अशा प्रकारे भक्त प्रल्हादाला छळणाऱ्या असुराचा वध झाला. परंतु दैत्याच्या पोटातील कालकूट विष त्या नृसिंहरूपी विष्णूंच्या नखात गेले आणि त्यांच्या नखाचा दाह होऊ लागला. त्यावर देवी महालक्ष्मीने जवळच्या औदुंबराची पिकलेली फळे आणून त्याला श्री नृसिंहांना त्यात आपली नखे खुपसण्यास सांगितले. त्याने नखांचा दाह शांत झाला. याने उग्ररूप नरसिंह शांत झाले. तेव्हा विष्णू देवी लक्ष्मीवर प्रसन्न झाले आणि त्यांना औदुंबराला आशीर्वाद दिला की हे औदुंबर वृक्षा, तुला सदैव फळे येतील. आपले नाव कल्पवृक्ष असे प्रसिद्ध होईल आणि आपली पूजा सेवा करणाऱ्याला सर्व मनोकामना पूर्ण होतील. आपल्या दर्शन मात्राने उग्रता शांत होईल. आपल्या आपल्याला नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होईल. अशा प्रकारे औदुंबराची ही गोष्ट छोटीशी गोष्ट आहे आणि औदुंबराची सेवा केल्याने इच्छित फलप्राप्ती होते.